नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आपण 12 भाग पूर्ण करून आज 13वा भाग ऐकणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण मागच्या भागामध्ये बघितले की नंदेने वसूची कशी समजूत घातली, तर त्याचाच पुढचा काही भाग बघूया. वसूने सांगितलेली सारी कहाणी एखाद्या चित्रपटाप्रमाणे तिच्या डोळ्यापुढून सरकू लागली. बाळपणीच आईबापांच्या मायेला पारखी झालेली वसू, मामांच्या घरात खुरटलेल्या मनाने लहानाची मोठी झालेली वसू, आपल्या रूपाच्या आणि गळ्याच्या धुंदीत स्वप्नरंजनात दंग होणारी वसू, अशा वसूचे देवदत्ताशी लग्न झाले. प्रीतीच्या पहिल्या रात्रीचे एक अतिमोहक चित्र स्वप्नाळू वसूने मनात रंगविलेले असते. चित्रपटातल्या नाजूक साजूक मिलनासारखे देवदत्त हळूच जवळ येऊन आपली हनुवट वर करील, आपल्या रूपाची स्तुती करील, आपल्या लाजरेपणाविषयी थट्टेने बोलेल आणि मग हळूच आपला हात हातात घेऊन. पण प्रत्यक्षात तिच्या या स्वप्नाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडतात. त्या पहिल्या रात्री देवदत्त मद्यपी मित्रांच्या बैठकीत मशगूल होऊन जातो. तो शयनगृहात येतो 2 वाजल्यावर. आल्याबरोबर धसमुसळेपणाने तो तिला आपल्याकडे ओढतो. मग किळसवाणा वास येत असलेल्या तोंडाने तिची चुंबनामागून चुंबने घेतो. कोळाच्या जाळ्यात सापडलेल्या माशीसारखी त्याच्या मिठीत तिची स्थिती होते. प्रीतीच्या या पाशवी दर्शनाने वसूच्या मनाला जो तडा जातो तो कायमचा. तो सांधला जावा असे पुढे काहीच घडत नाही. मामा मामींच्या लोभीपणामुळे नावापुरते असलेले माहेरही तिला पूर्णपणे पारखे होते. नवरा दगड असला तरी त्याला बायकोनेच देव मानायला हवे या कोरडे उपदेशाशिवाय सासूकडूनही तिला काही मिळत नव्हते. देवदत्ताच्या कुठल्याही बेहोशीत दारूच्या, शिकारीच्या, वाचनाच्या, नाचगाण्याच्या वसू भाग घेऊ शकत नाही. मधुरेच्या जन्मानंतरसुद्धा दोघांची मने कधीच जवळ येत नाहीत. हळूहळू देवदत्ताच्या वडिलांच्या आत्महत्येची कथा तिला कळते. त्या वेडाचा वारसा देवदत्ताकडेही आला आहे ही शंका तिच्या मनात मूळ धरते. दोघांमध्ये दोन ध्रुवांचे अंतर निर्माण होते. या सर्वांवर कळस चढतो तो दारूच्या धुंदीत देवदत्त आपल्या आईचा खून करायला जातो तेव्हा. माझ्या वडिलांचा खून तू केलास असे बडबडत बंदूक घेऊन तो आपल्या आईच्या अंगावर धावतो. आता त्याच्या वेडाची हद्द झाली अशी वसूची खात्री होते. हा भयानक प्रसंग पाहून मधुरेला फिट्स येऊ लागतात. आपल्या आणि मधुरेच्या जीवाविषयी वसू धास्तावून जाते. देवदत्ताचा बंगला सोडून सासूच्या बंगल्यात येऊन राहते. इथं पाऊल टाकलं तर मी जीव देईन असे ती देवदत्ताला बजावते.
कल्पनेने हा चित्रपट पाहता पाहता नंदाच्या अंगावर काटा उभा राहिला. सुंदर हिरवळीच्या खाली भयंकर ज्वालामुखी धगधगत असावा तसे बाह्यतः सुखशिखरावर असलेल्या वसूच्या संसारात केवढे दाहक दुःख लपले होते. तिला वाटले असे उठावे, देवदत्ताच्या बंगल्यावर जावे आणि वसूसारख्या साध्याभोळ्या मुलीच्या जीवनाशी त्याने मांडलेल्या या क्रूर खेळाचा जाब त्याला हडसून खडसून विचारावा. पण वसूच्या कहाणीतून देवदत्ताचे जे दर्शन तिला झाले होते ते लक्षात घेता असे काही करणे म्हणजे खेळातल्या बंदुकीने खऱ्याखुऱ्या वाघाची शिकार करायला जाण्यासारखेच होते. वसूविषयी तिला वाटणाऱ्या सहानुभूतीला जसजशी भरती येत गेली तसतसा तिला स्वतःचा अधिकाधिक राग येऊ लागला. देवदत्ताने सज्जनपणाचे सोंग आणून आपल्याला फसविले आणि एखाद्या अल्लड पोरीप्रमाणे त्याचे कौतुक करीत आपण त्याच्याशी समरस झालो. त्याच्या बुद्धीचे आणि व्यक्तिमत्त्वाचे आपल्याला आकर्षण वाटू लागले. पण तो सज्जनपणा हा नुसता देखावा होता. रावणाने चढविलेला रामाचा मुखवटा होता. मात्र या मनस्थितीतही राहून राहून एक शंका तिला बेचैन करून सोडीत होती. इतका निष्ठुर आणि इतका व्यसनी मनुष्य सज्जनपणाचे सोंग सहज सजवू शकतो? विवेकानंदांची पूजा करणारे मन आपल्या सहचरिणीचा अपमान करायला कसे धजते? अश्वत्थाम्याच्या एकाकीपणाच्या वेदना ज्याच्या हृदयाला घरे पाडतात त्याने स्वतःशी जिचे नशीब बांधले गेले आहे त्या बायकोच्या दुःखाची काडीइतकीही कदर करू नये, याचा अर्थ काय? चंचलसारख्या मुक्या जीवाचा ज्याला लळा लागतो? या प्रश्नांची उत्तरे ती अगदी कासावीस झाली. हे सारे मनातून काढून टाकून ती स्वस्थ पडली. पण काही केल्या तिला झोप येईना. मध्येच तिच्यापाशी झोपलेली मधुरा ओरडली, आई. हळुवारपणे नंदाने तिला आपल्या कुशीत घेतले. मधुरेने तिला घट्ट मिठी मारली. त्या गाढ विश्रब्ध बालस्पर्शाने नंदा सुखावली. या मिठीत जगातले कुठलेही दुःख प्रवेश करू शकत नाही या कल्पनेवर तरंगत तिने निद्रेच्या राज्यात प्रवेश केला. दिवस उगवत होते आणि रेंगाळत कंटाळत मावळत होते. नंदा अधूनमधून लायब्ररीत जाई, पण तिथे देवदत्त तिला एकदाही भेटला नाही. रात्री लायब्ररीत जळत असलेला दिवाही तिने कधी पाहिला नाही. पार्वतीला भेटायला येणारा गंगारामही 1.5-2 महिन्यांत तिला दिसला नाही. देवदत्तांची स्वारी कुठल्यातरी दूरच्या प्रवासाला गेली असावी अशी तिने मनाशी खूणगाठ बांधली. 2 महिने होत आले, पण देवदत्ताची गाठ पडताच वसूचा विषय त्याच्यापाशी कसा काढायचा, त्याच्या पापाचे पुरेपूर माप त्याच्या पदरात कसे घालायचे याविषयी तिचा मनाचा निश्चय होईना. आता ती सारा दिवस मधुरेच्या खेळण्यात आणि वसूला बोलकी करण्यात घालवू लागली.
संध्याकाळी बापूंबरोबर ती त्यांच्या घरीही निघून जाई. तिथून परतल्यावर रात्री वसूशी बोलत बसे. या गप्पागोष्टीत बापूंच्या कुटुंबाविषयी तिला जी माहिती मिळाली तिच्यामुळे त्यांच्याविषयी तिला वाटणारा आदर दुणावला. बापूंना एकच मुलगा आहे अशी तिची आत्तापर्यंत समजूत होती. पण देवदत्ताच्या वयाचा एक दुसरा मुलगा बापूंना होता हे ऐकून तिला मोठे आश्चर्य वाटले. त्या मुलाविषयी बापूंनी तिच्यापाशी अवाक्षरही काढले नव्हते. तो फार हुशार होता म्हणे. जगता वाचता तर आईबापांचे पांग फेडता. पण 10 वर्षांपूर्वी देवदत्ताला वाचविण्याच्या धडपडीत तो एका अपघातात मृत्युमुखी पडला होता. त्या धक्क्याने बापूंची बायको जी अंथरुणात खिळली ती कायमचीच. या लुळ्या पांगळ्या सासूची सेवा करायला प्रेमविवाह करून घरात आलेल्या सूनबाई नाखूष आहेत हे पाहून बापूंनीच थोरल्या मुलाला मुंबईला पाठवून दिले होते. जुन्या नोकराचाकरांकडून वसूने ऐकलेल्या या गोष्टी जेव्हा नंदाला कळाल्या तेव्हा तिच्यापुढे एकच प्रश्न उभा राहिला. असा देवमाणूस अगदी जवळ असताना आपले दुःख त्याला सांगायची आणि त्याचे दुःख हलके करायची इच्छा वसूला का होऊ नये? या प्रश्नाने ती बेचैन होई. काही केल्या त्याचे उत्तर तिला सापडत नसे. मात्र संध्याकाळच्या बापूंच्या आणि सावित्रीबाईंच्या सहवासातल्या चार घटका तिला मोठा दिलासा देत. दिवसभर उन्हातान्हातून चालून आलेल्या प्रवाशाला गंगास्नान घडावे असे तिला होई. कसे शीतळ निर्मळ वाटे. आईचा निरोप घेऊन बापूंच्या घरून परत येताना नकळत मोगरा फुलला मोगरा फुलला हा चरण ती गुणगुणू लागे. तथापि एक गोष्ट तिच्या लक्षात येऊन चुकली होती. जहागीरदारांचा विषय निघाला की बोलके बापू अबोल होत. त्यांच्याकडून एखाददुसऱ्या वाक्याचेच उत्तर मिळे. अंधाऱ्या खोलीत उन्हाचा अंधुक कवडसा कुठेतरी पडावा, तो इवलासा सोनेरी प्रकाश सुरेख दिसावा, पण खोलीतला काळोख उजळून टाकण्याची शक्ती त्याच्या अंगी असू नये तसे बापूंचे उत्तर तिला वाटे. 3-4 दिवसात बापूंकडून कणाकणाने जे तिला कळले ते एवढेच होते. देवदत्तांचे वडील बापूंचे चांगले मित्र होते. ते मुळीच वेडसर नव्हते. ते होते दत्तक. बाळपण फार गरिबीत गेल्यामुळे त्यांचा स्वभाव चमत्कारिक झाला असावा. या तऱ्हेवाईकपणामुळे तरुण वयातच ते बुवा वैराग्याच्या नादाला लागले. आत्महत्येचे वेडही त्यांच्या डोक्यात शिरले. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे आत्महत्येनंतर त्यांचे प्रेत चंदनगडच्या आसपास कुठेही सापडले नाही. आत्महत्येच्या पत्राबरोबर त्यांनी देवदत्ताच्या नावाचे एक पत्रही बापूंच्याकडे पाठवून दिले होते. त्या पत्रावर माझ्या मृत्यूनंतर 20 वर्षांनी चिरंजीव देवदत्त यास देणे एवढेच शब्द होते.
बापूंनी ते पत्र 20 वर्षे जीवापलीकडे जपून ठेवले आणि 3-4 महिन्यांपूर्वी देवदत्ताला दिले. देवदत्ताच्या वडिलांविषयी एवढे तरी तिला कळले, पण त्याच्या आईविषयी तिने काही विचारले की बापू चटकन विषय बदलीत. शेवटी देवदत्ताविषयी नंदाने अगदी खोदून खोदून प्रश्न केले. तेव्हा बापू म्हणाले, चपळ घोड्यावर मान ठोकून बसणारा कुणीतरी असावा लागतो. तसा स्वार नसला की घोडा उधळतो. शनिवारी संध्याकाळी बापूंच्या या सूचक बोलण्याचा विचार करीत नंदा सावित्रीबाईंना म्हणाली, आई, येते हं. तिने त्यांना नमस्कार केला. इतक्यात बापू उद्गारले, सावित्री, खरा म्हातारा झालो हं मी. कसलीच आठवण राहत नाही आता. लगेच खुंटीला लावलेल्या कोटाकडे ते गेले. त्यातून एक पत्र बाहेर काढून त्यांनी ते नंदाच्या हातात दिले. तिने वरचे अक्षर पाहिले. पत्र देवदत्ताचे होते. परत येताच नंदा तडक आपल्या खोलीत गेली. दिवा लावून ते पत्र वाचू लागली. पत्राच्या प्रारंभी घाईघाईने प्रिय नंदा अशी अक्षरे लिहिलेली दिसत होती. मागाहून ती खोडून टाकली असावीत. पत्रात एवढाच मजकूर होता. काल रात्री मी परत आलो. सकाळी मोठ्या आशेने लायब्ररीत गेलो, पण तुम्ही लायब्ररीत आला नाही. किती अधीरतेने तुमची वाट पाहिली मी. मीच नाही, चंचलनंही. तुम्ही माझ्यावर रागावला आहात, होय ना? का वसूनं राक्षसाच्या गुहेत तुम्हालाही भय घातलंय? मी मनकवडा नाही, पण तुम्ही भित्र्या नाही असं माझं मन मला सांगतंय. चंचल माझी खरीखुरी मैत्रीण आहे, पण ती फक्त डोळ्यांनी बोलते. तुम्ही आयुष्यात आलात, एक बोलकी मैत्रीण मिळाली म्हणून मी आनंदून गेलो. ज्याच्यापाशी आपलं हृदय उघडं करता येईल असं माणूस जगात आहे असं तुमच्याशी बोलताना मला वाटू लागलं. तो सारा भासच होता का? 2-4 दिवसात मी पुन्हा बाहेर जाणार आहे. कधी परतेन कोण जाणे. कदाचित परत येणारही नाही. ते जाऊ दे. मी परत आलो तरी कधी येईन हे कुणी सांगावं? मी येईपर्यंत तुम्ही इथं असला असं थोडंच आहे. जाण्यापूर्वी तुमच्याशी मनमोकळेपणानं बोलावं असं सारखं वाटतंय. उद्या भेटाल? दुपारी 3 वाजता चंदनगडला जाऊ. संध्याकाळी परत येऊ. मात्र माझ्यातल्या राक्षसाचं भय वाटू लागलं असेल तर हे साहस करू नका. शेवटी या जगात माणूस एकटा, अगदी एकटा आहे हेच खरं. अश्वत्थाम्याला हेमिंगवेचा मार्ग मोकळा नाही, पण तो मला आहे हे माझं केवढं सुदैव आहे. तुमचा देवदत्त.
पत्र वाचून नंदाच्या मनात विचारांचे काहूर माजले. देवदत्ताबरोबर चंदनगडला जावे की न जावे? वसूला सांगून जाणे तर अगदी अशक्य. ही गोष्ट तिच्यापाशी काढली तर ती डोक्यात राग घालून घेईल. पण देवदत्ताशी मोकळेपणाने बोलल्याखेरीज वसूच्या संसाराचे चिखलात रचून बसलेले चाक वर निघणे शक्य नाही. ही संधी अनायासे आली आहे. तिचा फायदा आपण घेतला पाहिजे, असे तिने शेवटी मनाशी ठरविले. मात्र दुसऱ्या दिवशी चंदनगडला जाण्याकरता गाडीत बसल्यावर पुन्हा तिच्या मनातली रस्सीखेच सुरू झाली. देवदत्ताच्या स्वैर वर्तनाचे आणि बेफाम मनोवृत्तीचे वर्णन वसूच्या तोंडून आपण ऐकले आहे. साप सुंदर दिसतो म्हणून त्याला कुणी कवटाळील का? देवदत्ताबरोबर आपण एकटीने चंदनगडावर जाणे सुरक्षितपणाचे आहे का? अनेक कुसळे तिच्या मनात सारखी टोचीत राहिली. लाईव्ह डेंजरसली हा स्वाक्षरीच्या वहीतला नेहरूंचा संदेश तिला आठवला. पण लगेच तिच्या मनात आले, डोंगराप्रमाणे संदेशही दुरूनच साजरे दिसतात. ती काहीच बोलत नाही असे पाहून देवदत्ताने प्रश्न केला, आज मौनव्रताचा दिवस आहे वाटतं? नंदाने होकारार्थी मान हलविली. देवदत्त मोठ्याने हसत उद्गारला, तुम्ही उत्तरसुद्धा मौनानंच दिलं? आता मात्र नंदाला हसू आवरेना. ती उत्तरली, ऐकायला आलेय मी आज, बोलायला नाही. देवदत्त क्षणभर थांबून म्हणाला, ऐकणाऱ्याचे दोन वर्ग असतात. कानांनी ऐकणाऱ्याचा नि काळजानं ऐकणाऱ्याचा. तुम्ही कुठल्या वर्गात मोडता? नंदा चटकन म्हणाली, ते तुम्ही आधीच ठरवलंय. त्याशिवाय का तुम्ही मला इतक्या अगत्यानं बोलावलं असतं? गडावर नंदाला येऊन देवदत्त आपल्या बंगल्यावर गेला. बंगला सुव्यवस्थित ठेवलेला होता. त्याची देखभाल करणारे नोकरचाकरही तिथे होते. देवदत्त अधूनमधून एखादा दिवस या बंगल्यात काढतो हे त्यांच्याकडून तिला कळले. चहा घेऊन दोघेही गड पाहायला बाहेर पडली. अनेक जुने अवशेष पाहात पाहात दोघेही पूर्वेकडल्या दरवाजापाशी आले. तिथून खाली हिरव्या रंगाच्या विविध छटांनी नटलेल्या वृक्षवेलींचा समुद्र पसरला होता. त्या समुद्रातून दीपस्तंभाप्रमाणे अर्धवट डोके वर काढणारा एक कळस दिसत होता. तो कसला आहे म्हणून नंदाने विचारले तेव्हा देवदत्त म्हणाला, ते आहे व्याघ्रेश्वराचं देऊळ. वाघाचा उपद्रव होऊ नये म्हणून भोवतालच्या खेड्यातले लोक त्याला नवस बोलतात. फिरता फिरता देवदत्त पश्चिमेकडल्या घरट्याकडे आला.
सूर्यास्ताला अजून बराच वेळ होता. पण थंड हवेमुळे ऊन बिलकुल जाणवत नव्हते. घारकडा हा त्या गडाचा सर्वात उंच असा कडा होता. तो लांब रुंद काळाकुट्ट कडा हत्तीच्या सुळ्याप्रमाणे डोंगरातून बाहेर असल्यासारखा दिसत होता. त्या कड्यावर उभी राहून नंदा दोन्ही बाजूंनी पाहू लागली. एखाद्या निद्रित राक्षसीप्रमाणे आ वासून पडलेली समोरची खोल भयाण दरी पाहून तिचे अंग शहारले. देवदत्ताच्या वडिलांनी याच दरीत उडी टाकून आत्महत्या केल्याची कथा तिला आठवली. तिने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या मुद्रेवर कसलीच चलबिचल दिसत नव्हती. जणू समोर पसरलेल्या सृष्टीसौंदर्याच्या सागरावर त्याची दृष्टी एखाद्या नौकेसारखी तरंगत होती. त्या सागराची भीषणता तिला सर्वस्वी अपरिचित होती. दोघे मागे येऊन एका खडकावर बसली. काही क्षण दोघेही गप्प होती. आपापल्या अंतरंगात बुडून गेली होती. मध्यरात्रीच्या शांत वातावरणाचा भंग करणाऱ्या पक्ष्यांच्या चीत्काराप्रमाणे देवदत्ताने एकदम तिला प्रश्न केला, तुम्ही माझ्यावर रागावला आहात? नंदाने नकारार्थी मान हलवली. देवदत्त हसला. टाचणीने फुगा फोडून आनंदणाऱ्या खोडकर मुलासारखा. मग तो म्हणाला, वसूनं तुम्हाला सांगितलेलं सारं खरं आहे. आईचा खून करायला मी निघालो होतो हे सत्य आहे. दारूचा प्याला हा माझा जिगरदोस्त आहे हे खरं आहे. अगदी परवा परवापर्यंत तो तसा होता. पण मी असा वेड्यासारखा वाहत का गेलो हे वसूनं कधी एका शब्दानं तरी मला विचारलं का? सुखादुःखांची भागीदारीण म्हणून ती माझ्या आयुष्यात आली. पण जगाच्या बाजारात विकत मिळणारी सारी सुखं हवी होती तिला. पण ज्याच्यामुळं ती मला मिळाली त्याची देवदत्त एका खोल खोल गर्तेत गाडला गेला होता. तिथून त्याला वर काढण्यासाठी ती नुसती वाकली असती, तिनं आपला हात पुढं केला असता, निदान त्या नरकात तिच्या डोळ्यातली चार टिपं त्याच्यावर पडली असती तर? सुस्कारा सोडून तो पुढे म्हणाला, मी कुणापाशी जन्म मागितला नव्हता. पण तो मला मिळाला. मला व्यसनी व्हायचं नव्हतं, पण मी वाहत गेलो. वसूबरोबर मला सुखानं संसार करायचा होता. पण. चारी दिशांनी दूरदूर पसरलेल्या निर्विकार आकाशाकडे टक लावून पाहात तो उद्गारला, असं झालं असतं तर जर आणि तर ही दैवाच्या रथाची चक्रं आहेत. माझ्यासारखी माणसं त्या चाकांना बांधलेली असतात. धुळीतून खाचखळग्यातून फरफटत जाणं एवढंच त्यांच्या ललाटी लिहिलेलं असतं. तो एकदम थांबला. वाळवाच्या पावसासारखा. त्याने तसेच बोलत राहावे आणि त्याची सारी कहाणी ऐकल्यावर मग आपण बोलावे म्हणून नंदा स्तब्ध राहिली.
पण पृष्ठभागावर आलेल्या देवमाशाने पुन्हा समुद्रात खोल बुडी मारावी तसा तो कुठल्यातरी जुन्या दुःखद आठवणीत नाहीसा झाला. जणू नंदा, वसू, घारकडा, चंदनगड हे सारे एक स्वप्न होते आणि त्या स्वप्नातून तो जागा होऊ पाहत होता. तो काहीच बोलत नाही असे पाहून नंदाने आपुलकीने ओथंबलेल्या स्वराने प्रश्न केला, पण तुमच्यासारख्यानं हे व्यसन स्वतःला कसं जडू दिलं? देवदत्ताच्या मुद्रेवर कोमेजू लागलेल्या फुलासारखे उदास स्मित उगवले आणि मावळले. तो थंडपणाने म्हणाला, वसूने मला हा प्रश्न विचारला असता तर? लगेच तो मोठ्याने हसत उद्गारला, जर आणि तर मनुष्याचा हा किती आशाळभूत प्राणी आहे हे सिद्ध करण्यापलीकडे या शब्दांचा काही उपयोग नाही. ते जाऊ दे. दारूचं व्यसन मला कसं लागलं हे मी तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही माझ्यावर. मद्याचा पहिला पेला माझ्या हातात कुणी दिला असेल? तुम्ही विदुषी आहात. गडकऱ्यांचं नाटक वाचलं आहे ना तुम्ही? कुणीतरी व्यसनी मित्रानं. देवदत्त बिकट हास्य करीत उद्गारला, चूक, साफ चूक. प्रत्यक्ष जन्म देणाऱ्या आईनं. आईनं? उंच कड्यावरून खाली लोटल्या जाणाऱ्या माणसासारखा नंदाच्या तोंडून कातर उद्गार निघाला, सख्ख्या आईनं? नकळत तिच्या तोंडून शब्द गेले. होकारार्थी मान हलवीत देवदत्त म्हणाला, सख्ख्या आईनं. ज्याच्या हातात हा दारूचा प्याला दिला तो पोरगा केवळ 10 वर्षाचा होता. जखमी पाडसाकडे हरिणीने पहावे तसे नंदाने देवदत्ताकडे एक दृष्टिक्षेप केला. लगेच तिने आपले तोंड झाकून घेतले. कुणीतरी आपल्याला पोत्यात घालून त्याचे तोंड घट्ट शिवले आहे आणि समुद्रात सोडलेले ते पोते हळूहळू खाली जात आहे असा तिचा भास झाला. सत्याचे हे दर्शन किती अमंगळ, किती भयप्रद होते. नकळत तिच्या कंठातून एक हुंदका बाहेर पडला.
तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन कसे वाटते ते नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.